नमस्ते विद्यार्थ्यांनो, यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज पाहिली होती. आज आपण क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या वर्गांची बेरीज कशी करतात ते पाहणार आहोत. क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज सोपी आहे, त्याच पद्धतीनं ही पण बेरीज करणे, वर्गांची पण बेरीज करणे सोपे आहे, परंतु ते आपल्याला माहीत असलं पाहिजे, अन्यथा या अशा उदाहरणाला वेळ जास्त लागतो. आणि पहा, हे उदाहरण फार सोपे आहेत. त्या ठिकाणी मी एक सूत्र दिलेलं होतं आहे की नाही, तसंच या ठिकाणी पण एक सूत्र आहे, परंतु तिथंही मी सूत्र न वापरता लक्षात ठेवून कसं सोडवायचं हे सांगितलं होतं. इथंही तुम्ही तशाच पद्धतीने सूत्र अगोदर माहीत असणं गरजेचं आहे किंवा ते माहीत असलेलं अधिक चांगलं राहील, परंतु सूत्र जरी नसेल तरी एक विशिष्ट पद्धत लक्षात ठेवायची आणि त्या पद्धतीनं दिलेल्या सर्व संख्यांच्या वर्गांची बेरीज करूया. चला या पहिलं उदाहरण पाहूया. या ठिकाणी दिलेलं एकचा वर्ग अधिक दोनचा वर्ग अधिक तीनचा वर्ग अधिक डॅश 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 अकराचा वर्ग. आता या ठिकाणी सूत्र काय दिलेलं आहे पहा, अशा प्रकारे जर पण इथं एक कंडिशन आहे पहा, आठ आहे, काय एकपासूनच सुरुवात झाली पाहिजे त्या वर्गांची, तेव्हा आपल्याला हे सूत्र वापरता येतं. मग आपल्याला एन एन म्हणजे काय रे इथं, एन बरोबर शेवटची संख्या, जे उदाहरण दिलेलं आहे का त्या उदाहरणातील शेवटची संख्या म्हणजे काय, एन. आणि मग इथं कोणती आहे शेवटची संख्या, तर अकरा आहे, म्हणजे इथं एन म्हणजे अकरा आहे. तर आता पहा, इथं एन म्हणजे अकरा शेवटची संख्या गुणिले एन अधिक एक म्हणजे त्या शेवटच्या संख्येमध्ये एक मिळवायचं म्हणजे बारा होणार आहे, गुणिले दोन एन अधिक एक म्हणजे त्या एन शेवटच्या संख्येची दुप्पट, अकरा दोन्ही बावीस अधिक एक तेवीस, आणि सूत्रामध्ये दिलेलं सहा लिहून घ्यायला विसरायचं नाही. आता पहा इथं काय होतंय ते सांगतो. आता तुम्ही सूत्रच लक्षात ठेवावं असं नाही, मी मी तुम्हाला सांगताना लक्षात ठेवायला काय सांगेल, जर असं उदाहरण दिलं आपल्याला सर्व संख्यांच्या क्रमवार असल्या पाहिजेत, एकपासून सुरुवात होणाऱ्या वर्गसंख्यांची बेरीज, शेवटची संख्या काय अकरा, तर हे अकरा, त्याच्या पुढची संख्या लगेच घ्यायची बारा, आणि ह्या दोघांचीच बेरीज करायची, अकरा आणि बारा किती होतात तेवीस, म्हणजे शेवटची संख्या गुणिले त्या पुढील संख्या गुणिले त्या दोन संख्यांची बेरीज भागिले सहा. इथं आपण भाग घालूयात, बे त्रिक सहा, बेसाही बारा, त्यानंतर तीन एक तीन, तीन दोन्ही सहा. काय काय जण म्हणतील सर मग सहा दोन्ही बाराच करायचं होतं, बरोबर ना, सहा दोन्ही बारा केलं असतं तरी काही फरक पडला असतं का नाही, लवकर झालं असतं उलट. मग जास्तीत जास्त मोठ्या संख्येनं संक्षिप्त रूप देण्याचा प्रयत्न करायचा. आता पहा वर काय शिल्लक राहिलेलं आहे, अकरा गुणिले दोन गुणिले तेवीस. तर पहा आपण अकरा असंच लिहूया गुणिले तेवीस दुनी सेहेचाळीस यांचा गुणाकार. आता त्यानंतर पाहूयात काय होणार आहे ते. अकरा सही सहासष्ट आहे की नाही, हातच्याले सहा, अकरा चोक चव्वेचाळीस आणि सहा पन्नास, म्हणजे पाचशे सहा हे उत्तर आलेलं आहे. म्हणजे पहा आपल्याला जे उदाहरण दिलेलं आहे, काय उदाहरण दिलेलं आहे, एकचा वर्गपासून ते अकराच्या वर्ग पर्यंतच्या सर्व संख्यांची बेरीज किती येणार आहे, पाचशे सहा. अशा पद्धतीनं आपण उदाहरण सोडवू शकतो. यानंतर पाहूयात आपण पुढील दुसरं उदाहरण. काय आहे उदाहरण पाहता, आता इथं आहे एकचा वर्ग अधिक दोनचा वर्ग अधिक तीनचा वर्ग अधिक डॅश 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 अधिक पंचवीसचा वर्ग. तर आपल्याला माहीत आहे काय करायचं ते. तर आता सूत्राचा वापर करायची गरज नाही आहे, आपल्या लक्षात आलं. शेवटची संख्या म्हणजे कोणती संख्या आहे, पंचवीस गुणिले त्याच्या पुढची संख्या सव्वीस गुणिले त्या दोघांची बेरीज पंचवीस आणि सव्वीस एकावन्न छेद सूत्रामध्ये आहे ते सहा, हे मात्र लक्षातच ठेवावं लागेल तुम्हाला. आता इथं पाहूयात भाग कुठं जातोय ते, कोणत्या संख्येला जातो तो. तर हे पाहत असताना अगोदर दोन न भाग घालूया, बेत्रिक सहा, बे एक बे बेत्रिक सहा. आता यानंतर या तीन न एकावन्नला भाग जातोय, तीन एक तीन, तीन एक तीन उरले दोन, झाले एकवीस, तीन सत्त एकवीस. म्हणजे काय राहिलेलं आहे, पंचवीस गुणिले तेरा गुणिले सतरा. आलं लक्षात? आता यांचा गुणाकार करूयात आपण. पंचवीस आणि तेराचा गुणाकार, पंचवीस तेरानं तेरा पाची पासष्ट, हातच्याले सहा, तेरा दोन्ही सव्वीस आणि सहा बत्तीस गुणिले सतरा. सतराचा पण पाढा येतो येत नाही, त्यांनी उभं गुणाकार करून पहा. सतरा पाची पंच्याऐंशी, हातच्याले आठ, सतरा दोन्ही चौतीस आणि आठ बेचाळीस, हातच्याले चार, सतरा त्रिक एकावन्न आणि चार पंचावन्न. म्हणजेच उत्तर काय आलं पहा, पाच हजार पाचशे पंचवीस हे उत्तर येणार आहे. जर आपण एकचा वर्ग दोनचा वर्ग असं पंचवीसपर्यंतचे जरी वर्ग पाठ असले तरी तुम्हाला ती बेरीज करताना खूप वेळ लागणार आहे. आलं लक्षात? म्हणजे आपण अशा पद्धतीने हे उदाहरण लवकर सोडवू शकतो.
यानंतर पाहूयात तिसरं उदाहरण काय आहे ते. पाचचा वर्ग अधिक सहाचा वर्ग अधिक डॅश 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 अधिक वीसचा वर्ग बरोबर किती. म्हणजे आता मात्र इथं क्रमवार संख्या एकपासून दिलेल्या नाहीत, सुरुवातच कुठून केलेली आहे पाचपासून, म्हणजे पाचपासूनच्या वर्गांची वर्ग संख्या येणाऱ्या त्या संख्यांची बेरीज वीसपर्यंतच्या वर्गसंख्यांची बेरीज आपल्याला करायची आहे. आता इथं काय करणार, तर आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये क्रमवार संख्यांची बेरीज करत असताना ज्या पद्धतीने सोडवलं होतं त्या पद्धतीने अगोदर एक ते वीस लक्षात घ्या, एक ते वीस पर्यंतच्या सर्व वर्गसंख्या यांची बेरीज काढूयात आणि त्यानंतर वजा करूयात कशाची, तर ह्या चारच्या पूर्वी पाचच्या पूर्वी कोणती संख्या आहे एक, म्हणजे एकचा वर्ग ते चारचा वर्ग इथपर्यंतची बेरीज काय करूयात, वजा करूयात. चला तर सोडवूयात. मग शेवटची संख्या काय आहे पहा, तर तुमच्या लक्षात येईल शेवटची संख्या आहे <clears throat> वीस. म्हणजे आपल्याला काय करावं लागेल, आपलं सूत्रच काय आहे, काय आहे वर्ग करत असताना शेवटची संख्या म्हणजे वीस गुणिले त्याच्या पुढील संख्या एकवीस गुणिले या दोघांची बेरीज एक्केचाळीस, छेदस्थानी सहा वजा. आता काय करणार आहेत आपण चारपर्यंतची म्हणजे शेवटची संख्या चार गुणिले त्या पुढील संख्या पाच बरोबर, आणि गुणिले या दोघांची बेरीज नऊ, छेदस्थानी सहा. आलं लक्षात? आता सोडवूयात आपण. सहा दोन नंतर भाग जातो आहे, कुठं जातो, बे त्रिक सहा बे दहा वीस. आता तीन न जातो, तीन एक तीन, तीन सत्त एकवीस, म्हणजे काय राहिलेलं आहे दहा गुणिले सात गुणिले एक्केचाळीस वजा इथं इथं पण दोन न भाग घालूयात अगोदर, बेत्रिक सहा बेदुने चार, आता तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, काय राहिलं दोन गुणिले पाच गुणिले तीन. आता हे आपल्याला सोडवावं लागेल. हे सोडवताना कसं करा करता येईल आपल्याला पहा, तर यांचा गुणाकार करावा लागेल अगोदर. तर सात सा हे दहा तसंच लिहूयात, गुणिले सात एक सात आणि सात चोक अठ्ठावीस, त्यानंतर यांचा गुणाकार म्हणजे फक्त एक शून्य वाढणार आहे, म्हणजे अठ्ठावीसशे सत्तर. इथं गुणाकार करताना डायरेक्ट पण येईल आपल्याला पाच दुनी, इथं दहा गुणिले तीन म्हणजे तीस. आणि हे जर वजा केलं आपण तर आपल्या लक्षात येईल की काय येणार आहे, अठ्ठावीसशे सत्तरमधून तीस वजा केलं तर अठ्ठावीसशे चाळीस. मग आपलं उत्तर येणार आहे अठ्ठावीसशे चाळीस, म्हणजे दोन हजार आठशे चाळीस हे आपलं उत्तर येणार आहे.